Amravati जिल्ह्याच्या दर्यापूर अंजनगाव तालुक्यात मागील एक महिन्यापासून सतत पाऊस सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांचे पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या संदर्भात शेतकऱ्यांनी शासनाकडे नुकसान भरपाईची मागणी केली होती. वृत्तवाहिनीसह राजकीय पक्ष व सामाजिक संघटनेच्या वतीने सुद्धा दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी केली होती. त्यानंतर जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी आज दर्यापूर अंजनगाव दौऱ्यावर येऊन नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करून संबंधित महसूल विभाग, कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना पंचनामे करून तात्काळ अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. यावेळी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर पीक विमा कंपनी संदर्भात तक्रारी सुद्धा सादर केल्या. शेतकऱ्यांच्या तक्रारीनंतर पीक विमा कंपनीवर कडक कारवाई करण्यात येईल असे मत जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केले आहे. दौऱ्यादरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी थिलोरी, चिंचोना, चिंचोली, चौसाळा, धनेगाव या भागातील नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली आहे. नंतर उपविभागीय अधिकारी कार्यालय दर्यापूर येथे तालुकास्तरीय आढावा बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. या आढावा बैठकीत तालुक्यातील विविध समस्यांसंदर्भात चर्चा करण्यात आली. या बैठकीला पंचायत समिती, कृषी विभाग, नगरपालिका मुख्याधिकारी, महावितरणचे अधिकारी, महसूल विभाग व पोलीस प्रशासन या सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.